नमस्कार नमस्कार, मी आता सध्या उभा आहे ते करवीर तालुक्यामध्ये असणाऱ्या नंदवाळ या ठिकाणी. नंदवाळ हे ठिकाण प्रति पंढरपूर हे म्हणून सुद्धा संबोधलं जातं. महाराष्ट्राच्या विविध भागातून विविध जाती धर्माचे लोक या ठिकाणी येत असतात. खांद्यावरती भगवी पताका, हातामध्ये टाळ व खांद्यामध्ये वीणा घेऊन असंख्य वारकरी या ठिकाणी येत असतात. अनेक ठिकाणी आता सध्या आपण पाहू शकता की प्रति पंढरपूर म्हणून असणाऱ्या या नंदवाळच्या ठिकाणी सर्व भक्तिभावाने सर्व वारकरी या ठिकाणी एकवटलेले आपल्याला पाहावयास मिळतात. तर आपण पाहू शकता की कोणत्याही जाती धर्माचा तेढ न निर्माण करता गुन्ह्या गोविंदाने हे सर्व वारकरी विठ्ठलाच्या दर्शनासाठी आसुस आसुसलेले आहेत. तरी आपण पाहू शकता की माझ्यासमोर असणारे पोलीस प्रशासन असेल किंवा इतर काही सामाजिक संस्था असतील, या सर्व या या भाविकांना दर्शनासाठी त्यांच्या सोयीसाठी त्यांच्या सोयीसाठी आपण इथे एकवटलेले दिसतात. तरी आपण पाहू शकता जे काही भाविक आहेत त्यांच्या सोयीसाठी, त्यांना सिक्युरिटी देण्यासाठी डी वाय पी कॉलेजचे काही विद्यार्थी आपणास इथे आलेले पाहावयास मिळतात. तरी आपण त्यांच्या बाईट जाणून घेऊया, त्यांची त्यांची मते काय आहेत.
D Y Patil technical campus Talsande येथून आम्ही आलो आहोत.
साधारण किती किती वर्ष झाली तुम्ही हा उपक्रम करताय?
झाले दोन वर्ष आम्ही हा उपक्रम करतोय. या ठिकाणी आम्ही नंदवाळमध्ये प्रत्येक वर्षी आमचा एन एस एसचा कॅम्प घेऊन येतो, सात दिवसाचा रेसिडेन्शियल कॅम्प. त्या कॅम्पसाठी पण येतोच आम्ही. त्याशिवाय इतर वेळेला नंदवाळ एकादशी दिवशी आम्ही सेवेसाठी येतो, ज्यामध्ये विद्यार्थी क्राऊड मॅनेजमेंट तसेच स्वच्छता, जी तुळस, अगरबत्ती किंवा कापूर असेल किंवा तांदूळ असेल जे खाली पडलेलं असतं ते एकत्र गोळा करून मंदिराच्या नंतर आम्ही सगळं ताब्यात देतो.
नमस्कार, या नंदवाळच्या वारी दरम्यान असणारे काही वारकरी असतील त्यांच्या आपण काही प्रतिक्रिया जाणून घेऊया.
वारी छत्तीस वर्ष आली.
छत्तीस वर्षे वारी झाले, मग कोणता काय तर तुम्हाला त्रास काही गोष्टीचा काय होतं काय? म्हणजे
काय नाही त्रास, पण पाय पाय येतो,
काय नाही.
पायी येत आहे तुम्ही
पाय येतो.
आम्ही अनबरवाडीपासून पायी दिंडी आली. पायी दिंडीपासून काय हे नाही, ते सुखरूप आम्ही आलो. दर्शनाला जरा गडबड आहे, ती जरा व्यवस्था प्रशासनानं करावी असं मी त्यांना विनंती करतो.
म्हणजे प्रशासन तुम्ही कोणतं आव्हान करू शकताय की काय सोयी सोयी झाल्या पाहिजे तिथं?
ते काय सुविधा आल्या पाहिजे म्हणजे जे मुखदर्शन आहे ते पळीभर नंबर नाही यायला पाहिजे. आता तिथं चिरटाचिरटी व्हायला लागली आहे मुखदर्शनाला सुद्धा, मग अशी होऊ नये चिरटाचिरटी, प्रत्येकाला दर्शन व्हावं, मुखदर्शन व्हावं असं आमची इच्छा आहे. आणि ते प्रशासनाने त्याची खबर घ्यावी आणि वेळेस तो उपाय घ्यावा.
पंथाचा पालखी येत आहे विठ्ठल रुक्मिणीच्या दरम्यान, तरी थोडक्यात आढावा घेऊया. कट मारा की कट मारा मोठा. नमस्कार, मी आता सध्या उभा आहे ते करवीर तालुक्यामध्ये असणाऱ्या नंदवाळ या ठिकाणी. प्रति पंढरपूर म्हणून संबोधल्या जाणाऱ्या नंदवाळ या ठिकाणी आपण आता सध्या जमलेलो आहोत. तरी इथे असणारे सर्व भाविक मंडळी मोठ्या उत्साहात, मोठ्या आनंदात इथे सर्वजण भाविक मंडळी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. इथल्या इथं आलेले काही जे आता सांप्रदायिक मंडळाचे काही भजन कीर्तनकार आहेत त्यांच्या आपण म्हणून त्यांचं काय मत आहे आपण आता सध्या जाणून घेऊया.
नमस्कार, तुमचं नाव कसं?
माझं नाव विशाल कृष्णा निकम.
अ, सध्या तुम्ही कुठून आलात?
कासावडी गावातून. टोप येथे आपलं एक लहानसं कासावडी गाव आहे. त्या गावामध्ये आपलं गुरुकुल आहे, जिथं शस्त्र आणि शास्त्र याचं प्रशिक्षण दिलं जातं. मुलांमध्ये राष्ट्रभक्ती, धर्मभक्ती, राष्ट्रात धर्मजन हा शरीरात पान, हे निर्मो हिंदुहृदय अतितीव्र दान, संभाजी छत्रपती म्लेंच वधार्थ लढले, धर्मार्थ देह तेथून ध्वजरूप झाले, अशी ध्वजरूप मनामध्ये धारण करून आणि राष्ट्राची भक्ती आणि भगवत भक्ती या दोन्हींची संगत घेऊन शक्ती आणि युक्ती आणि शक्ती आणि भक्ती ही दोन्ही एकत्र घेऊन गुरुकुलची निर्मिती झाली आहे. आणि त्यामध्ये या दोन्हींचं प्रशिक्षण दिलं जातं. तिथं निवासी सोय आहे. तिथं वारकरी शिक्षणासोबतच लाठीकाठी, दांडपट्टा ह्या शस्त्रांचं सुद्धा प्रशिक्षण ते आपल्या गुरुकुलमध्ये दिलं जातं.
सध्या पाहू शकताय प्रति पंढरपूर असणाऱ्या नंदवाळ ठिकाणी या विठ्ठलाचं दर्शन आपण घेण्यासाठी काही महाराष्ट्रातून किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून आपले काही वारकरी येत आहेत. तरी आपण माझ्या पाठीमागे पाहू शकताय की अ, विठ्ठल रुक्मिणीचं जे दर्शन आहे हे आपल्या न्यूजशाही नेटवर्कमार्फत होत आहे. तरी अ, सर्वांनी पांडुरंगाची ओढ म्हणजे काय ह्या आपल्याला दर्शनातून कळतं की महाराष्ट्रातून असेल किंवा महाराष्ट्राच्या बाहेरून असेल असे लाखो भाविक पां- पांडुरंगाचं लाईव्ह असं दर्शन घेऊ. पांडुरंगाचं नंदवाळ प्रति पंढरपूर असणारे या नंदवाळचं आपण लाईव्ह दर्शन घेत आहात. तरी आपल्या चॅनलमार्फत सांगू इच्छित आहे की याचा पूर्ण पूर्णपणे या हा व्हिडिओ पाहावा. राजधानीसाठी न्यूजशाही प्रतिनिधी स्वप्नील कमळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.